माझ्या शेतकरी भावांनो आणि भगिनींनो, मी मराठवाड्याच्या भेटीला येण्याच्या पूर्वीच मुंबईमध्ये जाहीर केलं की या संपूर्ण मी जो काही संवाद करतोय त्याच्यात कुठे मी जाहीर सभा नाही घेणार आणि शेतकऱ्यांशी बोलतोय. 4 दिवस जरी मी मराठवाड्यात असलो तरी मला माहिती आहे की संपूर्ण मराठवाडा हा पूर्ण फिरणं हे एकट्या दुकट्याचं कामच नाहीये. मग मी काय करतोय तर सर्व जिल्ह्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये शेतकऱ्यांची भेट घेतोय आणि शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. आणि प्रामाणिकपणाने केवळ विरोधी पक्ष म्हणून आदळआपट करायची हा एकमेव उद्देश माझा नाहीये, तर विरोधी पक्ष हा सत्ताधाऱ्यांवरती एक अंकुश म्हणून त्यांनी काम केलं असेल. अंकुश कोणाच्या हातात असतो? माहुताच्या हातात असतो. आणि माहूत हत्तीवरती असतो. हत्ती जसा मदांध होतो तसं काही वेळेला हे राज्यकर्ते सत्तांध होतात आणि मग त्यांचा हत्ती उधळतो. तो उधळलेला हत्ती त्याला वटणीवर आणण्यासाठी आपल्या हातामध्ये एक अंकुश असायला पाहिजे. आणि त्या एका भावनेतून मी शेतकऱ्यांशी बोलतोय. 2 दिवस तर झाले, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आहे. मी प्रामाणिकपणाने सगळ्यांना विचारतोय, ठीक आहे, आपली एक मागणी आहेच, ठीक आहे, आपण सोडत नाही, की यावेळेला परिस्थिती अशी भयानक आहे की कर्जमुक्ती हा एक प्राथमिक उपचार आहे. त्याच्यानंतर जी जमीन ज्याचं नुकसान झालेलं आहे तिला 50,000 रुपये हेक्टर, ह्या 2 मागण्या आपल्या प्रामुख्याने आहेत. मग त्याच्यानंतर ज्यांची जनावरं वाहून गेले ते फोटो सुद्धा हृदयद्रावक आहेत, त्यांना त्यांच्या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले पाहिजेत. थोडक्यात काय की नुसती शेतीची जमीन वाहून नाही गेलेली आहे, तर शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे. आणि त्या वाहून गेलेल्या आयुष्याला जर आत्ता आपण आधार नाही दिला तर उद्या काय करणार? मला वाटतं नागेश तुम्ही बोलत आता का आणखीन कोणी बोलले की ते शक्तीपीठ महामार्गाचा एक घाट घातला जातोय. कशासाठी पाहिजे आत्ताच्या आत्ता शक्तीपीठ? बरं, शक्तीपीठ म्हणजे काय तर 86,000 कोटी, पहिले त्याचा प्राथमिक खर्चच 86,000 कोटी आहे. तिथून तो होळी होईपर्यंत जाईल 1.5 लाख कोटीपर्यंत. ते कमी पडलं तर आणखीन मग त्याला एक शब्द आहे सुप्रमा, सुधारित प्रशासकीय मान्यता, सुप्रमा. आपल्याला असं वाटतं की आता सकाळी भेटलं सुप्रभात, आपण बोलतो अरे सुप्रभात, तसं नाही, सुप्रमा म्हणजे सुधारित मान्यता. मग ती 86,000 कोटीवर जर का ते सुरू होणार असेल आणि सरकारकडे 86,000 कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरसाठी जे त्यांनी हे सगळं कुभांड रचले त्याच्यासाठी असतील, तर शेतकऱ्याला देण्यासाठी पैसे का नाहीये?
बरं चला ठीक आहे, शक्तीपीठ महामार्ग आहे ना, तसं आपल्या काळामध्ये हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख तो समृद्धी महामार्ग पण झाला, त्यालाही विरोध होता. तेव्हा हे आत्ताचे जे फिरतात नगर विकास मंत्री त्यांना कोणी ओळखतच नव्हतं. मग मला घेऊन ते छत्रपती संभाजीनगर, जालना या विभागात गेले, तिथे मोसंबीच्या बागा आहेत आणि शेतकरी अक्षरशः तेव्हाही मला धाय मोकलून रडत होता की साहेब ही बघा आमची फळांनी लगडलेली ही झाडं आहे आणि याच्यावर आता तो समृद्धी महामार्ग जाणार. मग मी त्या सगळ्यांना बोलून तो मार्ग काही ठिकाणी त्याचा मार्ग बदलला, काही ठिकाणी मोबदला वाढून पाहिजे होता. थोडक्यात काय आत्ता लक्षात येते की हे केवळ महामार्गामधल्या कॉन्ट्रॅक्टरचं उखळ पांढरं करणं आणि त्याच्यामध्ये कमिशन खाण्यापुरतंच नाहीये. तर आत्ता जर का तुम्ही बघितलं तर शक्तीपीठ महामार्ग जिथून आपल्या त्याच्या आजूबाजूच्या जमीन कोण खरेदी करतंय ते बघा. म्हणजे जो विषय तुम्ही आता मांडला की सोयाबीन आता कोण खरेदी करते, कितीला खरेदी करते आणि मग खरेदी केंद्र सुरू झाल्यानंतर काय भावाने तो त्याला विकणार, म्हणजे जो फायदा शेतकऱ्यांना व्हायला पाहिजे तो मधल्यामध्ये व्यापारी खातोय. तसंच आता शक्तीपीठाच्या आजूबाजूच्या जागा हे सगळ्यांचे दलाल घेणार, सगळ्यांचे. म्हणजे आता एक आलं ना गाजले काल अंबादासने तो विषय काढलाय, अजित पवारांच्या मुलाचा विषय. हे जमिनी सगळे हे ढापणार, कारण हे आखणार, यांना माहिती की कुठून काय होणार आणि तेच आधी तुमच्याकडनं एकदम कमी भावाने जमीन घेणार, त्याच्यानंतर त्या जमिनी रस्ता आल्यानंतर अशी काही सोन्यापेक्षा जास्त भावाने त्याची किंमत वाढेल की शेतकरी रस्त्यावरती आणि रस्ता त्याच्या उरावरती. बरं हे इथे थांबलं तर ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूचे उद्योग व्यवसाय आणि त्याच्याही पलीकडे त्याच्यावरचे टोल नाके, तर हे सगळं मोठं फार घाणेरडं चक्र आहे. त्याच्यासाठी आणि हे मी आता शेतकऱ्यांचे विषय लावून धरले की शेतकऱ्याला कर्जमुक्त केलंच पाहिजे, त्याला हमी भाव मिळालाच पाहिजे, त्याला अमुक केलंच पाहिजे, विम्याचे पैसे. तर आपले मुख्यमंत्री काय सांगतात की उद्धव ठाकरे टोमणे मारतात. म्हणजे तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला न्याय मागितला तर तो टोमणा आहे आणि विकासाचं बोलत नाही. काय विकासाचं बोलायचं? यांच्या उरावर न्या शक्तीपीठ महामार्ग, हे बोलू मी जे कालपासून आणि परवापासून बघतोय मी, ही आता बातमी मुद्दामून मी घेऊन आलोय, आजच पेपरमध्ये आलेली आहे. हे काल जे मी म्हटलं ना की मला आता विदर्भातले पण शेतकरी बोलत आहेत, उत्तर महाराष्ट्रातले बोलत आहेत, सगळे कोकणातले बोलत आहेत आणि मी जाणार आहे. आज ही बातमी आहे की कर्ज भरण्यासाठी बँकेचा तगादा, शेतकरी महिलेची आत्महत्या, आर्थिक विवंचनेतून टोकाचे पाऊल. आज मी आता मराठवाड्यात आहे, ही घटना घडलेली आहे ही राजुरा म्हणजे चंद्रपूर म्हणजे असं नाहीये की इथल्या विभागातला, इथल्या भागातला शेतकरी, सगळ्या राज्यातला शेतकरी आज संकटात आहे. ही घटना नाईकनगर चंदनवाही तालुका राजुरा येथे घडली आणि त्रस्त झालेल्या यशोदा आबाजी राठोड या 68 वयाच्या महिलेने ही आत्महत्या केली.
उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यात आहे, 5 मिनिटात फोन करतो. उद्धव ठाकरेंच्या सभेत. हो, फोन करतो.
का मुख्यमंत्री का नाही जात त्यांच्या घरी?
तसं पाहिलं तर हे काय माझं काम नाहीये. तुम्ही म्हणालात आता दादा की मी कर्जमुक्ती केली, माझं कर्तव्य म्हणून मी केली, मी काय उपकार नव्हते केले. आणि आज तर मी कोणीच नाहीये, माझा तर पक्ष पण चोरलाय, वडील पण चोरले, चिन्ह चोरले, सगळे चोरले, पण माझी माणसं जागेवर आहे, ती नाही तुम्ही चोरू शकत. माझं कर्तव्य आहे की आज ताई जरी नसली तरी ही ताकद जी आहे ना, ह्या ताकदीसाठी काम करणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी इथे आलेलो आहे. या सगळ्या व्यथा मी ऐकतोच आहे आणि या काय माहिती नाही त्याच्यातला भाग नाही. दुसरी जी बातमी आणली की पहिलं म्हणजे जे पॅकेज जाहीर झाले ते पॅकेज तुम्हाला मान्य आहे का? कारण मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, आतापर्यंत इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज 31,800. आता त्याची फोड जी केलेली आहे, एक मिनिट, आकडेच त्याच्यामध्ये केलेले आहे. एक तर पीक विमा तुम्हाला मिळाले नशीब, कारण काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जे आले आहेत ते 2 रुपये, 3 रुपये, 6 रुपये, 21 रुपये. आणि महत्वाचं म्हणजे त्याचे जे काही मदतीसाठी ट्रिगर होते ते ट्रिगरच काढले. आता ट्रिगर काढल्यानंतर मिळणार काय? म्हणजे रोज बातम्या येत आहेत, आज 7,000 कोटी सोडले, उद्या 2,000 कोटी सोडले. बरं, हे जे पॅकेज आहे याच्यामध्ये सुद्धा 2,200 कोटी आधीच्या पॅकेजमध्ये टाकले. म्हणजे हे यांचं पॅकेज जे आहे की काय, हा मोठा म्हणजे पॅकेज घोटाळा आहे हा मोठा. म्हणजे शेतकऱ्याचं एका पावसामध्ये सगळं वाहून गेलंय आणि आता हे सरकार आहे ते मदतीचं ठिबक सिंचन चालू आहे यांचं. थेंब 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 थेंब, म्हणजे ते दादा कोंडकेंचं गाणं होतं ना, तशी यांची मदत थेंब थेंब गळ झालेली आहे. थेंब थेंब टाकतायत नुसते आपले, काय उपयोग काय त्याचा? करायचं असेल तर आज करा. आणि अनेक ठिकाणी मला कल्पना आहे की पंचनामेच झालेले नाहीये, अधिकारी येतच नाहीये, पंचनामे झालेले आहेत पण मदत येत नाहीये. मी तर म्हणेन नागेश, तुम्ही जे बोललात ना, तुम्ही खासदार आहात, हक्काचे खासदार आहेत आणि हिंगोली नांदेड हा नाही म्हणतात आपला भगव्याचा बालेकिल्ला आहे. मी सर्व शिवसैनिकांना सांगतोय आणि आपले जे आमदार खासदार निवडून आले त्यांना सांगतोय, जा तिथे जे कार्यालय, जिल्हा कार्यालय असेल, तहसीलदार असेल, तिकडे जाऊन बसा, घेराव घालून बसा आणि त्यांना सांगा या गावात तुम्ही का गेला नाही, पंचनामे का झाले नाही, या गावामध्ये गेलात पंचनामे झाले, मदत का आली नाही? आणि मग ज्या ज्या गावात गेल्या ज्यांचे पंचनामे झाले, ज्यांना मदत मिळाली त्याची यादी रोजच्या रोज जर सरकारकडनं रोज पैसे सुटत असतील तर ते पैसे जातात कुठे, आमच्या गावात किती आले, सर्कलमध्ये किती आले, याची रोज यादी आम्हाला पाहिजे, अपडेट पाहिजे, हे द्यावंच लागेल. आम्ही त्यांना म्हण तुमच्याशी भांडायला नाही आलो, अगदी त्यांना जाऊन काही शिवीगाळ नाही करायचं, जाऊन त्यांना सत्कार करा. काय आता काल मला तिथल्या लोकांची एक तुरीची ते दिले झाड सगळी सडलेली तूर, ते घेऊन जा, त्यांना सत्कार करा, चांगल्या यादी द्या त्यांना. आनंदाचा शिधा बंद झालाय, सडलेलं कुजलेलं किडलेलं धान्य देत आहेत, ते त्यांना घेऊन जा, त्यांना घ्या बाबा आम्ही तुमचा सत्कार करतो, आम्ही तुमच्यासमोर हात जोडतो, पाया पडतो, पण जोपर्यंत आम्हाला हे सगळं मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुम्हाला सगळं आम्हाला जे काही धान्य मिळतं ना त्याचं सगळं अन्न धान्य शिजवून आम्ही तुम्हाला खाऊ पिऊ घालू.
म्हणजे सडलेले तांदूळ असेल त्याची खिचडी करून आम्ही तुम्हाला देऊ, पोटभर जेवा. हायब्रीड असेल त्याचं काय आणखीन करून द्यायचंय ते द्या, पोटभर जेवा, पण आम्हाला न्याय द्या. नाहीतर काय होतं की आपण एक छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठा मोर्चा काढला, काय झालं पुढे? त्याच्यानंतर मध्ये आता कोणी आंदोलन केलं होतं, आला ना कोर्टाने त्याला लावला चाप, गेला आंदोलन मागे. थोडक्यामध्ये तुम्ही जी काही अपेक्षा व्यक्त केली की मीच आता काहीतरी करायचं, मी करायला उतरलोच आहे, मी तुमच्यासोबत आहेच, पण हा प्रश्न एक दिवसाचा मोर्चा, एक दिवसाचा चक्काजाम करून होणार नाही. तुम्हाला सगळ्यांना तिथे जाऊन ठाण मांडून बसावं लागेल. देत नाही कसं, दिल्याशिवाय तुला जाऊच देत नाही. सांग तुझ्या कोण तुझे शासनातले प्रशासनातले बाप लोक तुला वर खालनं वरती वरती वरती, कारण मुख्यमंत्री बिझी आहेत, मुख्यमंत्री बिझी आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही, कारण आपले शेतकरीकडे टाहो फोडून आक्रोश करतायत. मी तुमच्यामध्ये आलो, मुख्यमंत्री कुठे होते माहितीये तुम्हाला ना? बिहार, बिहार. आणि नुसतं बिहारमध्ये जाऊन काय बोलले ते की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात मैं आपको बताऊं, यांना बऱ्या अंदर की बात माहिती, ती आपली जाहिरात मला आठवली, ये अंदर की बात है. तसं या देवेंद्र फडणवीसांकडे अंदर की बात है, लेकिन प्रधानमंत्री जी का सबसे ज्यादा प्यार बिहार पे है. बसा बोंबलत तुम्ही ना, मुख्यमंत्री तुमच्याकडे येणार आणि पंतप्रधान तर दिव्यच आहेत, दोन वेळा येऊन गेले. मग कुठे बसचं उद्घाटन केलं त्यांनी, पानाच्या टपरीचं उद्घाटन केलं, माझा फोटो आला पाहिजे. म्हणजे असे सगळे हा पाचकटपणा चाललाय, अजूनही पॅकेजचा पत्ता नाही. बिहारमध्ये 10-10 हजार रुपये निवडणुकीच्या तोंडावरती तिथल्या प्रत्येक महिलेच्या खात्यात टाकले, 75 लाख महिलांच्या. आमच्या इकडे लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या तोंडावर जाहीर केली, सगळ्या बहिणींना ते दिले, सगळ्या बहिणी पण आपल्या साध्या आहेत, त्यांनी पण मतं दिली. आणि मग तुम्ही सुद्धा नाही म्हटलं तरी म्हणजे तुम्ही नाही दिली, कारण आता आपले आमदार खासदार निवडून आलेच नसते, पण मी महाराष्ट्राचं बोलतोय. मग लोक काय म्हणली, अरे पैसे येत आहेत तर देऊया. आणि आता काय करतायत ते बघा. निवडणुकीच्या आधी जे म्हणाले होते की आमचं सरकार आल्यानंतर, भाजपचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा करू कोरा कोरा कोरा, आणि आता गेल्यानंतर म्हणतात योग्य वेळ आल्यानंतर आम्ही करू. आता म्हणतात जूनमध्ये, तुम्हाला जूनमध्ये कर्जमाफी होणार असेल तुम्हाला मान्य आहे?
होत बी नाही साहेब, उगाच टाकलंच दिलंय सरकारने.
नाही, कारण ते निवडणुका काढतायत. आता निवडणुका लागल्यात, नगरपालिका परिषदा, जिल्हा परिषदा, मग छोट्या पालिका, महापालिका सगळ्या लागलेल्या आहेत. मग तुम्ही आता गप्प बसा, आम्ही तुम्हाला जूनमध्ये देतोय ना, आत्ता मत द्या. आणि म्हणून मी तुम्हाला जे काही सांगायला आलेलं आहे हे तुम्हाला जर पटत असेल आणि तुम्ही करणार असाल तर ह्या लढ्यात यशस्वी होऊ, नाहीतर मग मी परवा बघितले ना, शेतकरी काय काम करायचं थांबत नाही. इथे किती शेतकरी आले, बरोबर आहे? तुम्ही आता काही जमीन अशी वाऱ्यावर सोडून आले, रडताय तरी पण पेरणी सुरू करताय ना, हेच आहे. सरकार म्हणते की किती काळ रडतील, रात गई बात गई, अरे 2 दिन रहेगा बाद में आएगा.
कारण तुम्ही शेतकरी आहात, तुमचं आत्ताचं कर्ज डोक्यावरती आहे. उद्या जर का तुम्ही पेरणीच केली नाही, कपाळाला हात लावून बसला तर उद्याचं पण गेलं म्हणजे मग काय, संपलं सगळं. त्याच्यामुळे शेतकरी रडतोय, त्याच्या डोळ्यात पाणी आहे, पण तरी सुद्धा तो शेतीचं काम नाही सोडत आहे. आणि ही तुमची जी एक असहायता म्हणा, ही सरकारने ओळखलेली आहे की जाईल कुठे हा, याला थोडंसं इकडे तिकडे काहीतरी दिलं, खातूर मातूर, याला एक माराचं बोट लावलं, कोपऱ्याला गुळ लावला आणि एखादी योजना जाहीर केली का परत आपल्या मागे येईल. आणि म्हणून मी तुम्हाला जे सांगायला आलोय, एक तर या सगळ्या कार्यालयावरती मोर्चे हे निघाले पाहिजेत. विमा कंपन्या सुद्धा कोणत्या कोणत्या कंपन्या आहेत, मागे आपण मुंबईत मोर्चे काढले होते, पुण्यात मोर्चे काढले होते, आपण परत काढू मोर्चे, मुंबईत पुण्यात पण काढू. जे जे आंदोलन म्हणून करता येणं शक्य असेल सगळं मी करेन, पण तुम्ही एक निर्धार केला पाहिजे. जसं मुख्यमंत्री आता तुम्हाला सांगतायत की कर्जमुक्ती आम्ही योग्य वेळी करू, कारण आता तुम्ही आता सगळे ज्येष्ठ शेतकरी संघटनेचे पण लोक आहेत सगळे, मला एक सांगा, बँकेचा फायदा होऊ न देता कर्जमुक्ती कशी होऊ शकते? म्हणजे आता जर का कर्जमाफी केली, त्यांच्या मते कर्जमाफी, मी म्हणतोय कर्जमुक्ती, तर बँकांचा फायदा होईल म्हणून आत्ता करणार नाही, जूनमध्ये करणार. मग आत्ता केली तर बँकांचा फायदा होणार, जूनमध्ये केली तर बँकांचा फायदा कसा होणार नाही हे पहिलं मुख्यमंत्र्यांनी सांगावं. पण हे जे काही शब्दाचे खेळ चालू आहेत आणि मुख्यमंत्री जे मी म्हटलं बिझी आहेत, एक तर बिहारमध्ये होते आणि दुसरं आता अजितदादावरती पांघरून घालण्यासाठी बिझी आहे. म्हणजे तिकडे जमिनीच्या जमिनी बळकावणं चाललंय आणि माझ्या इथल्या शेतकऱ्याच्या जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या आहेत, त्या वाहून गेलेल्या जमिनीसाठी मुख्यमंत्री येणार नाही, पण चोरलेल्या जागेसाठी मुख्यमंत्री तिकडे पांघरून घालायला बसलेले आहेत. आणि त्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे नुसतं माझ्या हातात नांगर देऊन नाही चालणार. काय करू मी नांगर घेऊन? माझ्या हातात आसूड दिलाय, काय घेऊन करू मी आसूड घेऊन? आसूड तुम्ही आहात स्वतः, तुमच्या हातामध्ये आसूड आहे, तुमचं बैलावरती नाही, तर या सरकारवरती पण कोरडे ओढले पाहिजेत. आणि म्हणून मी सांगितलं की एक निश्चय करा, संपूर्ण महाराष्ट्रातले शेतकऱ्यांनी पहिला शेतकरी म्हणून एकवटा, शेतकरी म्हणून एकवटा. तेव्हा बाजूला सगळे जात पात धर्म पक्ष पण बाजूला ठेवा, पण शेतकरी म्हणून एकवटा तुम्ही. आणि शेतकरी म्हणून जोपर्यंत तुम्ही एकवटत नाहीत आणि एकवटून निर्णय घेत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणतेही सरकार विचारणार नाही. आणि जर तसेच तुम्हाला सुरुवात करायची असेल तर आज आहे वेळ. आता या निवडणुका छोट्या छोट्या निवडणुका आलेल्या आहेत. मी कालपासून सुरुवात केलेली आहे की तुम्ही निर्धार केला तरी होईल. ज्याप्रमाणे पंतप्रधानांनी एका क्षणात नोटबंदी केली होती, तशी तुम्ही वोटबंदी करू शकता का? जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही महायुतीला मत देणार नाही. कर्जमाफी नाही, महायुतीला मत नाही. पीक विम्याचे पैसे नाही, महायुतीला मत नाही. हेक्टरी 50,000 रुपये मिळत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही. जनावरांचं नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत महायुतीला वोट नाही. ते वोटबंदीचे फलक पहिले लावा सगळीकडे. जसं नोटबंदी केली ना, विचारलं तुम्हाला काय, तुम्हाला त्रास नाही झाला नोटबंदीचा?
लाईनमध्ये उभं राहावं लागलं शेतकऱ्याला सुद्धा. त्याच्यात शेतकरी काय आता चेकबुकाने सगळं काय काही करतो, त्याची कार्ड वापरतो. पैशाचा व्यवहार हा काही वेळेला होतो, नोटेने होतो. आणि घरातल्या ज्या महिला आहेत, अनेक ठिकाणी महिलांना विचारलं, त्या महिला आपल्या म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या नकळत काही पैसे घरातल्या काही गोष्टी अचानक लागल्या त्याच्यासाठी साठवून ठेवतात. मग ते पिठाच्या डब्यात असेल, डाळीच्या डब्यात असेल, आणखीन कुठे असेल, ते सुद्धा त्यांना काढावे लागले आणि लाईनीत भरून ते भरून टाकावे लागले. बरं, का नोटबंदी केली होती तर दहशतवादी हमले होणार नाही, का नोटबंदी केली होती तर भ्रष्टाचार होणार नाही. अरे भ्रष्टाचार होणार नाही ते संभाजीनगरचा तो आमदार बघितला ना तुम्ही, बॅग उघडी टाकून बसले नोटाने भरलेल्या, कुठे गेली नोटबंदी? हा, पहलगामचा हल्ला पाहिला ना, कुठे गेली, दहशतवाद कसा संपला? हे सगळं खोटं सांगून आपल्याला म्हणजे काल मी एक चांगली ते आता सगळेजण युट्यूब आणि इंस्टाग्राम बघतात, एक चांगलं त्याच्यावरती बघितलं की या देशातला सगळ्यात मोठा मोठा घोटाळा कोणता आहे माहिती आहे तुम्हाला? सगळ्यात मोठा घोटाळा सांगताय? कोणालाच कळणार नाही, पण मला शब्द आवडला, संभ्रम घोटाळा. संभ्रम घोटाळा म्हणजे तुझा रक्षक मीच आहे, हिंदुत्वाचा पाईक मीच आहे, देशभक्त मीच आहे, शेतकऱ्यांचा त्राता मीच आहे. हा जो संभ्रम या भाजपने केला, हा संभ्रम घोटाळा हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. हा सगळ्यात मोठा घोटाळा संभ्रम घोटाळा. बाकीचे घोटाळे नगण्य आहेत, पण हा संभ्रम केला म्हणजे काही केलं तरी आपण दुर्लक्ष करतोय. किती पैसे डोळे देखत पैसे खातायत, बॅगा उघडून बसलेत, दारूचे परवाने, ड्रायव्हरच्या नावाने जमीन लागतायत, काही करतायत, पण आपण आपल्या संभ्रमाच्या घोटाळ्यात डोळे बंद, काही होत नाही. हा संभ्रम घोटाळा पहिला दूर करा. आणि पहिलं मी तर नागेश आणि आपल्या इथे एक कोण आमदार आले असतील सगळ्यांना सांगतोय की तुम्ही या तहसील कार्यालय असतील, ज्यांच्या ज्यांच्याकडे पंचनाम्यांची जबाबदारी आहे, ज्यांच्याकडे ही मदत वितरित करण्याची जबाबदारी आहे, त्यांच्या कार्यालयात जाऊन ठाण मांडून बसा. जा तुमच्या पालकमंत्र्यांना सुद्धा जाब विचारा, त्यांना पण हे सगळं या धान्याने पिकवले शिजवलेलं अन्न आहे ते त्यांना घेऊन जा. पालकमंत्री म्हणून तो टरेबाजी करतो, झेंडावंदन करायला येतोस, हा सगळे तुला इकडे सलामी घ्यायला येतोस, सगळे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट सगळी तुला पाहिजेत म्हणून तू येतोस. पण मग शेतकरी जेव्हा आक्रोश करतोय तेव्हा तू माझ्यासोबत उभा का राहत नाही? विचारा त्याला, जा विचारा. तुम्हाला मी बोलता करायला आलेलो आहे. बोला बोला, तुम्ही बोला. आता आतापर्यंत किती 10 वर्ष मन की बात ऐकली, आता सगळ्यांना जन की बात कळू द्या, लोक काय म्हणतायत. आणि ही जेव्हा कळेल त्यावेळेला तुमच्यावरचा अन्याय दूर होईल. आणि तो अन्याय जेव्हा दूर होईल आणि तुम्ही असे जर का ठाम राहिलात तर उद्या कोणाचंही सरकार आलं तरी तुमच्यावर अन्याय करण्याची त्याची हिंमत होणार नाही. मी जे बोललोय ते पटते करणार आहात? तरीपासून नोटबंदी सुरू करणार?
जिल्हा जिल्हा जिथे आज तर तुम्ही इथे मोजक्या स्वरूपात आले, जा तुमच्या जिल्ह्यात सगळीकडे पसरवा. वोट बंदी, जोपर्यंत या मागण्या होत नाहीत तोपर्यंत महायुतीला वोट नाही. पसरवा, बघा तुमच्या समोर येतात की नाही नाग घासत. तर सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.